नमस्कार मंडळी, आज आपण अजिंक्यतारा या किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. अजिंक्यतारा हा भारताच्या Maharashtra राज्यातील satara जिल्ह्यातील एक किल्ला आहे. प्रतापगड येथून निघणाऱ्या बामनोली रांगेवर अजिंक्यतारा उभा आहे. अजिंक्यतारा या किल्ल्याची उंची सुमारे चार हजार चारशे फूट असून दक्षिण उत्तर विस्तार सहाशे मीटर आहे. या किल्ल्यावर वृक्षारोपण सारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. satara त कुठूनही हा किल्ला पाहता येतो. या किल्ल्याचं भौगोलिक महत्त्व असं आहे की एका किल्ल्यावरून थेट दुसऱ्या किल्ल्यावर जाताना दुर्गम आहे. परिसरातील इतर किल्ले अजिंक्यतारापेक्षा कमी उंचीवर आहेत. satara अजिंक्यतारा ही मराठ्यांची चौथी राजधानी होती. पहिली राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. satara किल्ला शिलाहार घराण्याचा दुसरा राजा भोजराज यांनी इसवी सन एकोणीसशे नव्वदमध्ये बांधला. नंतर हा किल्ला बहामनी सामर्थ्यावर आणि नंतर विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी हिला किश्वर खान यांनी इसवी सन पंधराशे ऐंशीमध्ये कैदेत ठेवलं होतं. शतकाच्या मध्यापर्यंत हा किल्ला तुरुंग म्हणून वापरला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य विस्तारत असताना हा किल्ला सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर दोन महिने राहिले. शिवरायांना तापामुळे दोन महिने या किल्ल्यावर विसावा घ्यावा लागला होता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब सोळाशे ब्याऐंशीमध्ये Maharashtra त दाखल झाला. इसवी सन सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने satara किल्ल्याला वेढा घातला. त्यावेळी प्रयागजी प्रभू किल्लेदार होते. तेरा एप्रिल सतराशे रोजी सकाळी मोगलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन बोगदे खोदले आणि दिवे लावताच मंगळाचा बुरुज आकाशात फेकला गेला. किनारपट्टीवर काही मराठे ठार होताच दुसरा स्फोट झाला. पुढे जाणाऱ्या मोगलांवर मोठा किल्ला पडला आणि दीड हजार मोगल सैन्य ठार झालं. गडावरील सर्व दारुगोळा नष्ट झाला आणि एकवीस एप्रिल रोजी हा किल्ला सुभानजींनी जिंकला. गडावर मोगलीचा ध्वज फडकवण्यास तब्बल साडेचार महिने लागले. किल्ल्याचे नाव अजमतारा असं ठेवण्यात आलं. तारा राणीच्या सैन्याने किल्ला पुन्हा ताब्यात घेतला व त्याचं नाव बदलून अजिंक्यतारा असं ठेवण्यात आलं. पण पुन्हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. तथापि सतराशे आठमध्ये शाहूराजांनी तो किल्ला ताब्यात घेतला आणि स्वतःचा मुकुट घातला. Marathi साम्राज्यावर राज्य करत असताना छत्रपती शाहूंनी त्यावेळी satara शहर स्थापित केलं. राजे शाहूंच्या मृत्यूनंतर हा किल्ला अकरा फेब्रुवारी अठराशे अठरा रोजी ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. satara येथून किल्ल्यामध्ये जाण्यास दोन दरवाजे आहेत. आजही या दोन द्वारांपैकी पहिला दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. दोन्ही बुरुज आजही अस्तित्वात आहेत. दारातून आत गेल्यानंतर उजवीकडे हनुमानाचं मंदिर आहे. गडावर पाण्याची सोय नाही. डावीकडे सरळ रस्त्याने पुढे गेल्यावर वाटेत महादेवाचं मंदिर दिसतं. समोरच प्रसारभारती केंद्राचं कार्यालय व मागे प्रसारभारती केंद्राचे दोन टॉवर आहेत.
पुढे गेल्यावर डावीकडे जाणारी वाट दिसते. मंगळादेवी मंदिराकडे जाणारी ती वाट आहे. या वाटेतच ताराबाई यांचा निवास आपल्याला दिसतो. आता तिथे ढासळलेला राजवाडा आणि कोठार आहे. मंदिराकडे जाताना तीन तळी वाटेत लागतात. वाटेच्या शेवटी मंगळादेवीचं मंदिर लागतं. मंदिराच्या समोरच मंगळाईचा बुरुज आहे. मंदिराच्या आवारात अनेक शिल्पे आढळतात. या वाटेने थेट तटबंदीच्या साह्याने पुढे जाणे म्हणजे गडाला प्रदक्षिणा घालण्यासारखंच आहे. गडाच्या उत्तरेला देखील दोन दरवाजे आहेत. ते तटबंदीवरून प्रदक्षिणा मारताना नजरेस पडतात. या दरवाजात येणारी वाट satara कराड हमरस्त्यावरून येते. दरवाजापाशी पाण्याचे तीन तलाव आहेत. उन्हाळ्यामध्ये एकाही तलावाला पाणी नसतं. गडाला प्रदक्षिणा घालून आल्या मार्गाने खाली उतरावं लागतं. किल्ल्यावरून समोर यवतेश्वराचं पठार, चंदनवंदन किल्ले, कल्याणगड, जरंडा आणि सज्जनगड हा परिसर दिसतो. तसेच दक्षिण दिशेला निमाम हे गाव दिसतं. या गावात एक पुरातन इसवी सन सतराशेमधील कोल्हापूरच्या रत रत्नागिरीवाडी ज्योतिबाचं देऊळ आहे. या गावालगत डोंगर आहे. पांडवगड नावाचं एक पुराणकालीन प्रेक्षणीय स्थळ आहे. या गावाच्या पश्चिम दिशेला तलाव आहे. साधारण संपूर्ण किल्ला पाहायला दीड तास लागतो. गडावरून मराठ्यांची राजधानी असलेल्या satara शहराचं विहंगम दर्शन आपल्याला दिसून येतं. जर आपण निसर्गप्रेमी असाल तर पावसाळ्याच्या सुरुवातीला या ठिकाणी भेट देऊ शकता आणि अजिंक्यतारा किल्ल्याचं सौंदर्य पाहू शकता. अजिंक्यतारा किल्ला satara शहरात आहे, म्हणून शहरातून अनेक मार्ग या किल्ल्यावर जातात. satara एस टी स्टेशनवर तुम्ही आदलत वाड्याकडे जाणारी कोणतीही गाडी किल्ल्यापर्यंत पोहोचवू शकते. दुचाकीने तुम्ही पोहोचू शकता. satara ते राजवाडा अशी बस दर पंधरा मिनिटांनी उपलब्ध आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे येथे सात पाण्याचे तलाव आहेत. हे तलाव पावसाळ्यात भरतात. येथे दगडांवर अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत. त्यांच्याजवळच अजिंक्यतारा नावाचा पट्टाही उभा करण्यात आलेला आहे. तुम्ही चंदनवंदन किल्ला आणि जरंडेश्वर टेकडी सहज पाहू शकता. छत्रपती शाहू महाराजांनी सतराशे एकवीसमध्ये या किल्ल्याच्या कुशीत एक टाउनशिप स्थापन केलेला आहे. अजिंक्यतारा किल्ला कोणी बांधला? शिलाहार राजा भोज दुसरा याने बाराव्या शतकात कधीतरी अजिंक्यतारा किल्ला बांधला असं सांगण्यात येतं. हे पूर्वी मराठा साम्राज्याचं आसन होतं. satara शहराला वेढलेल्या एका उतारावर हा किल्ला आहे. सुमारे एक हजार वर्षापासून हा किल्ला अस्तित्वात आहे. शिलाहार राजा भोज दुसरा याने त्याची उभारणी केली. साताऱ्यामध्ये असंख्य जुन्या वास्तू आहेत, पण मुख्य पाच किल्ले पाहण्यासारखे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला हिंदवी स्वराज्याची चौथी राजधानी असलेला हा अजिंक्यतारा किल्ला. मंडळी, तुम्हाला अजिंक्यताराची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा.